नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्राच्या अतिशय पवित्र आणि प्रसिद्ध स्थळा स्थळ म्हणजेच की shegaon. ही जागा म्हणजेच की गजानन महाराज समाधी स्थळ आणि हजारो भक्तांचे श्रद्धास्थळ. चला तर अनुभव घेऊया आध्यात्मिक प्रवासाचा. shegaon शहर हे स्वच्छ, सुंदर आणि भक्तिभावाने भरलेले शहर आहे. येथे लोकांची आपुलकी आणि जागोजागी असलेले महाराजांचे फोटो वातावरण अतिशय पवित्र करते. गजानन महाराज संस्थान हे खूप मोठे आणि अतिशय नीटनेटके आहे. मंदिराच्या परिसरात शिस्त, स्वच्छता आणि भक्तीचा संगम पाहायला मिळतो. मंदिरात रोज हजारो भक्त दर्शनासाठी येतात. shegaon केवळ यात्रा नाही तर एक आध्यात्मिक अनुभव आहे. संस्थानात भक्तांसाठी मोफत प्रसादालय चालवल्या जाते.
आवाज ते इथे.
आता आपण आलेलो आहे जिथे बंकटलाल आणि पुरुषोत्तम पाटील यांना पहिल्यांदा गजानन महाराज यांचे दर्शन झाले होते. बंकटलाल व पुरुषोत्तम पाटील दामोदर पाटलांच्या घरी ऋषी शांतीसाठी गेले होते. त्यावेळेला बंकटलाल यांना गजानन महाराज या झाडाखाली उष्ट्या पत्रावळीवर जेवण करताना दिसले. लगेच बंकटलाल यांनी दामोदर पाटलांना सांगून महाराजांसाठी पात्र वाढायला लावले. इथेच बंकटलाल यांना अनुभूती झाली की महाराज साधे पुरुष नसून योगी पुरुष आहेत. बंकटलाल निवासस्थळ हे एक निवासस्थळ नाही तर एक अनुभव आहे, भक्ती, सेवा आणि अनुशासनाचा.
Shegaon मध्ये आल्यानंतर ही कचोरी खाल्ल्याशिवाय तुमची यात्रा पूर्ण होणार नाही. प्रसिद्ध shegaon kachori. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Stay fit, stay.